अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता लवकरच वटसावित्री पौर्णिमा येत आहे आणि वटसावित्री पौर्णिमा म्हणजे महिलांचा सगळ्यात जास्त आवडीचा सण आहे आणि ह्या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो, वडाच्या झाडाला मनोभावे प्रार्थना करत असतो, कारण सौभाग्याला दीर्घायु लाभत असते. त्यासाठी प्रत्येक सुवासीन स्त्री हे प्रत्येक सौभाग्यवती स्त्री ह्या झाडाची त्या दिवशी पूजा करत असते. तर त्या झाडाची पूजा कशी करायची, त्याचबरोबर पूजेमध्ये कोणकोणतं साहित्य लागणार आहे त्याचीच माहिती बघणार आहोत. तर ज्येष्ठ शुक्ल चौदा म्हणजेच दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस त्या दिवशी आलेली आहे वटपोर्णिमा. आता येणारी ही पौर्णिमा वटपोर्णिमा आहे. तर बघा, सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरिता यमराजाला तिने तिच्या भक्तीने संतुष्ट केले आणि आपल्या पतीचे प्राण तिने परत मिळवले होते. तर ह्या वृक्षाखाली तो जी पुन्हा जिवंत झाला तेव्हापासून ह्या झाडाची महिला पूजा करत असतात आणि त्या दिवशी सावित्रीने झाडाची पूजा केली होती. त्याला मनोभावे सात प्रदक्षिणा घातल्या होत्या आणि मनोभावे त्याची पूजा करून तिच्या पतीचे प्राण परत मिळवले होते. तर या प्रसंगाची आठवण म्हणून आजही महिला त्या झाडाची पूजा करतात. तर बघा, वडाचे झाड हे देवतुल्य आहे आणि ह्या झाडापासून अनेक औषध किंवा गुणकारी हे झाड आहे. त्याच्यामुळे हे झाड नुसतंच पूजेचं नाही तर ते आयुर्वेदिक हे झाड आहे. त्याच्यामुळे ह्या झाडापासून आपल्याला अनेक सारे फायदे होत असतात. आपण पाडव्याच्या दिवशी ह्याच झाडाची मुळी आपल्या मेन दरवाजावर बांधत असतो, कारण घरामध्ये कोणतीही नकारात्मकता, निगेटिव्हिटी, वाईट बाहेरचे काही वाईट दोष, घराला दोष, घरातल्या व्यक्तीला दोष लागू नये यासाठी. तर बघा, महाराजांचं वास्तव्यसुद्धा ह्याच झाडाखाली होते. दत्त महाराजांचं वास्तव्य ह्याच झाडाखाली होतं. त्याच्यामुळे ह्या झाडाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि महाराजा महाराज नेहमी म्हणत असतात की मूळ न मूळ मुळाचं झाड म्हणजे दत्त स्वामी महाराज आणि या विश्वाचे चालक पालक आपले महाराज आहेत आणि त्यांच्याशी आपलं जोडलेलं आहे गुरु आणि शिष्याचं. तर बघा, वड ही अतिशय बहुगुण्य औषधी वनस्पती आहे. त्यासाठी ह्या झाडाची आपण मनोभावे पूजा करायची. जवळपास कुठे झाड असेल तर तिथे जाऊन पूजा करा. कृपया ह्या झाडाची त्या दिवशी फांटी वगैरे तोडून आणून त्याची पूजा करणं हे फार चुकीचं आहे. त्यापेक्षा आपण मार्केटमध्ये जायचं, पूजेचा फोटो मिळतो, तो फोटो आणून आपण त्याची पूजा केली तरीही चालते, पण फांटी तोडून आणून त्याची पूजा करू नका. तुमच्या झाडा म कुंडीमध्ये एखादं झाड लावलेलं असेल तर त्याची पूजा करायला चालते, पण असं करू नका, फांटी आणून त्याची पूजा करू नका. तर बघा, साहित्य काय काय लागणार आहे. हिरव्या बांगड्या लागणार आहे, त्याच्यानंतर सेंदूर, एक गळसरी, अत्तर, कापूर, पंचामृत, पूजेचं वस्त्र आणि विड्याची पाने, सुपारी, पैसा, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू किंवा तांदूळ म्हणजे बायकांची ओटी भरण्यासाठी आपण तिथे गेल्यावर पाच सात अशा बायकांची ओटी भरायची. त्यासाठी तुम्हाला गहू तांदूळ लागेल. आणि आमच्या इकडं नेतात, तुमच्याकडं नेतात की नाही काय माहीत, कारण प्रत्येक भागातलं प्रत्येक भागातलं वेगवेगळं महत्त्व असतं आणि वेगवेगळे सेवा किंवा वेगवेगळ्या पूजा केलेल्या करतात. तर आमच्या इकडं आम्ही वडाच्या झाडाची पूजा करते वेळेस आम्ही मू हरभऱ्याची जी काही चणा डाळ असते ती भिजवून ते थोडीशी साखर टाकून तो पण प्रसाद आम्ही नेत असतो नैवेद्य म्हणून. त्याच्यानंतर कापसाचे वस्त्र लागेल. पूजा कशी करायची, एक दोन ना नागवेलीचे पानं पण लागतील, एक सुपारी लागेल, तांबडी सुपारी किंवा आपल्या पूजेची जे काही सुपारी असेल. तर प्रथम कोणती पूजा करते वेळेस आपण गणपतीची पूजा करतो. दोन जोड पानं ठेवायचे, त्याच्यावर सुपारी ठेवायची आणि त्याला हळदी कुंकू अक्षदा धूप दीप दाखवायची आणि गणपती बाप्पांची तिथे पूजा करायची पंचोपचार. त्याच्यानंतर त्याच्यानंतर वडाच्या झाडाची पूजा पंचोपचार करायची आणि जो सुती दोरा नेलेला आहे रील किंवा दोरा, तर ती तिथे बांधून त्याच्यानंतर सात प्रदक्षिणा मारायच्या, म्हणजे सात वेढे त्या झाडाला घालायचे. आणि तो रील आपण बऱ्याचशा बायका करतात तिथंच तोडून घेतात आणि तिथे गाठ मारून ती रील वापस आणतात, असं करायचं नाही. ती रील तिथेच गुंडाळून ठेवायची. आणि जमलंच तर वटपौर्णिमेची कथा त्या झाडाखाली बसून वाचा. अक्षर साहजिक एक गर्दी राहते त्या दिवशी, नाही जमलं साईडला बसा, नाहीच ते पण नाही जमलं तर घरी येऊन का होईना ती वाचा. महिलांनी त्या दिवशी उपवास करावा. बघा तुमच्या तब्येतीनुसार तुम्हाला होत असेल तर उपवास करा, कमीत कमी पूजा होईपर्यंत उपवास करा, नाहीतर मग दिवसभर पण करू शकता. त्याच्यानंतर सात बायकांची ओटी तिथे भरायची, आंबे न्यायचे सात, गहू आणि दोन वस्तू त्यांची ओटी भरायची. महिला सावित्री हे व्रत करतात, सौभाग्यवती स्त्रिया. आणि सावित्रीचे अनेक असे उदाहरणं आहेत, प्रत म्हणजे बऱ्याचशा ग्रंथामध्ये आपल्याला ते दिसून पण येतात. पतिव्रता स्त्री कशी असावी हे सावित्री एक खूप चांगलं असं उदाहरण आहे. दीर्घकाळापासून हे व्रत सुरू आहे आणि महिलांनी ते जपलेलं पण आहे. आणि मनोभावे महिला त्या झाडाची पूजा करत असतात, स्वतःच्या पतीसाठी त्या प्रार्थना करत असतात, दीर्घायू लाभावी त्यासाठी. तर अशी ही झाडाची पूजा करायची, पंचोपचार, पूजेचं साहित्य व्यवस्थित घेऊन जायचं आणि त्याच्यानंतर प्रदक्षिणा मारून मनोभावे वडाच्या झाडाला प्रार्थना करायची, नंतर बायकांची ओटी भरायची आणि आपल्या घरी यायचं. नंतर उपवास सोडला तरीही चालतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.